नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. करवीर तालुक्यातील विकासवाडी इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट स्टेडियम उभारण्यास राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. क्रिकेट मैदानासाठी 12 हेक्टरपेक्षा अधिक शासकीय जमीन उपलब्ध होणार. करिअरची दिशा ठरवणाऱ्या 12वी परीक्षेला प्रारंभ. थोडंसं दडपण आणि खूप सारा आत्मविश्वास घेऊन विद्यार्थी परीक्षेला सामोरे. CPRच्या प्रवेशद्वाराजवळचं भलं मोठं झाड कोसळलं. 2 दुचाकीस्वार जखमी आणि दुचाकींचं नुकसान. Kolhapur आतील पंचगंगा नदी परिसरातील स्मशान घाट बनलाय मद्यपींचा अड्डा. पोलिसांनी गस्त घालण्याची गरज. आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात दुसरी TET परीक्षा होणार. शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या किंवा नोकरीत असलेल्या शिक्षकांना या वर्षातील आणखी एक संधी.